अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्राचं पारायण सगळ्यांच्या घरी सुरू झालेलं आहे. आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. काल पारायणाला प्रत्येकाच्या घरोघरी सुरुवात झाली असेल किंवा कोणी कोणी सामूहिक पारायणाला बसलाच असाल, पण मंदिरात आपल्याला त्रास होत नसेल तेवढा आपल्याला घरी त्रास होत असेल आणि या गोष्टी ज्या काही मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुमच्यासोबत नक्कीच घडत असणार आहेत. बघा, जर अशा गोष्टी घडत असतील तर चुकूनही गुरुचरित्राचं पारायण मध्येच थांबवू नका. ही एक चूक, सगळ्यात मोठी चूक कोणती असेल तर ही आहे. तर आपण आज पाहणार आहोत गुरुचरित्र पारायण करताना आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात त्या कशामुळे घडतात, का घडतात व त्याच्या मागचं कारण काय आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, गुरुचरित्राचं पारायण, हे पारायण आपल्या जीवनातील जे काही दुःख आहे, दरिद्री आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, संसारिक माणसाच्या किंवा कोणत्याही कोणत्याही अडचणीवर जालीम औषध म्हटलं तर गुरुचरित्राचं पारायण आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण हे पारायण करतो, पारायण करणं मनात येणं हे देखील महाराजांची इच्छा लागते, पण ते करून घेतात ते देखील महाराजच. जर आपल्या हातून पारायणच घडणार नसेल तर त्यावेळेस आपण काही करू शकत नाही. पण मनात इच्छा असणं, मनात भक्ती असणं, मनात शक्ती असणं तितकंच महत्वाचं आहे. पारायण काळामध्ये आपल्याला त्रास होतो. बघा, पारायण काळामध्ये आपल्याला झोप येते, आळस येतो, मन भरकटतं, मन चलबिचल होतं, आपल्याला खूप राग येतो, राग राग होतो, चिडचिड होते, उगाच चिडचिड होते, असं वाटतं की धरावं मारावं, काही करावं, म्हणजे हात इतके हात आपल्या हात सुसुतात की काय करावं काय नको काय समजत नाही, किंवा कोणाचाही राग कोणावर, वांग्याचं तेल बटाट्यावर काढण्यासारखं आहे हे. त्यामुळे आपला इतका रागराग होणं, घरात सतत भांडणं होणं, काही कारण नसताना भांडणं होणं, वाद होणं, किंवा शेजारच्या बायका त्रास देतात, मुद्दामहून बायका काही काही त्रास देणार, म्हणजे बघा कधीच नाही असं त्या करत, पण अचानक आपल्याला त्या त्रास देऊ लागतात. हे सगळं आपल्यासोबत का घडतं आणि या पारायण काळातच का घडतं? मग आपली चिडचिड होते, आपल्याला रडायला येतं, आपल्याला काय करू काय कळत नाही, आपलं भक्तीमध्ये मन लागत नाही, आपल्याला ते पारायण करू वाटत नाही, असं वाटतं की जाऊ दे नंतर बघू आपण, नंतर करू, आता माझी इच्छाच राहिली नाही, असं देखील होतं बरं का. पण पारायण काळामध्ये बघा झोप येते, आळस येतो, ढेकर येते, किंवा आपली एक अचानक पाठ दुखू लागते, खूप आपल्या पायाला खूप मुंगे येतात, पाय खूप अवघडतात, अचानकच बोबडी वळते, डोळ्याला अंधारी येते, आपल्याला काय करावं काय नको काही समजत नाही. अशा वेळेस समजून जायचं. बघा, महाराज आपली परीक्षा बघत असतातच, तुम्ही 7 दिवस कसे वागता, 7 दिवस कोणाशी कसे बोलता, 7 दिवस तुमचं चरित्र, वागण्याचं चरित्र कसं आहे, तुम्ही काय खाता, काय पिता, कोणाचा अपमान करता का, तुमच्या तोंडातून अपमानास्पद शब्द काही बाहेर पडतात का, हे देखील महाराज बघत असतात. कारण त्यांना तुमची परीक्षा घ्यायची असते. महाराज देखील परीक्षा घेतात, पण त्याच्या व्यतिरिक्त देखील काही आहे का, तर हो आहे. जर तुमच्या घरात सतत भांडणं वगैरे होत असतील किंवा अचानक बघा गर्भवती स्त्री आपल्या घरामध्ये असते, तिचा महिना अजून 1 महिना लांब आहे तोपर्यंतच डिलिव्हरी होते, अचानकच आपली तारीख 15-20 दिवस पुढे आहे अजून मासिक पिरियडची, ती अगोदरच होते, पारायण काळामध्येच होते. अशा वेळेस आपल्याला प्रखर पितृदोष असू शकतो. नक्कीच बघा, लक्ष ठेवा, तुम्हाला प्रखर पितृदोष असू शकतो, त्यामुळे तुमच्या जीवनात ही अडचणीत असतात. किंवा आपल्या घरावरती कोणीतरी तंत्रक्रिया किंवा करणी बाधा किंवा वाईट शक्तींचा प्रवेश आपल्या घरामध्ये असेल तरी देखील आपल्याला खूप त्रास होतो. कारण बघा, त्या शक्ती आहेत ना, त्या आपल्याला पारायण करू देत नसतात आणि या भीतीपोटीच भरपूर लोक असे आहेत ते पारायण करत नाहीत. पण अशा सगळ्या लोकांना अशी एक विनंती आहे, सगळ्यांना सांगायचं आहे, बघा आपण भरपूर तांत्रिक मांत्रिक बाबा वगैरे सगळे शोधतो आपण, भरपूर लोकांचे फरक देखील पडतात की असं नाहीये की सगळेच खोटे आहेत, असं देखील नाहीये, भरपूर लोकांचे फरक पडतात. पण काही काही असे असतात ते फक्त आपला पैसा उकळवतात, आपल्याकडला आपला वेळही जातो, आपला पैसाही जातो. त्यापेक्षा तुम्ही महाराजांची सेवा करा ना, महाराजांच्या सेवेमध्ये रुजू व्हा. तुम्हाला घ्यायचं आहे त्यांचं सजेशन घ्या, काही हरकत नाहीये. बघा, कोणाचे कधीच विचार किंवा सजेशन कधीच वाया जात नाही, सगळ्यांचं ऐकायचं, पण त्याच्यासोबत महाराजांची देखील सेवा करा. ज्या वेळेस तुम्ही गुरुचरित्राला 5वा वेद मानला जातो, तुम्हाला देखील माहित आहे, ज्या वेळेस तुम्ही गुरुचरित्र वाचत असता त्यावेळेस त्याच्यातील जे उच्चार आहेत, प्रत्येक शब्द ना शब्द, प्रत्येक ओळ, प्रत्येक श्लोक त्या वाईट शक्तीला आपल्या घरामध्ये जी थाट मांडून बसलेली आहे तिला ऐकवत नाही, तिला त्रास होत असतो. महाराज दत्त महाराज स्वतः त्या शक्तीला शिक्षा करत असतात, त्रास देत असतात आणि तिला ऐकवत नसतात. ते म्हणून आपल्याला त्रास देते, जेणेकरून आपण आपलं बोलणं थांबवावं, आपलं वाचन आपण थांबवावं व तिच्या मनासारखं सगळ्या गोष्टी घडाव्या, म्हणून ते तुम्हाला त्रास देईल. अचानक तुमचं बाळ घरात असेल तर बाळ रडायला लागेल, एखादा वृद्ध घरात असेल तर तो चिडचिड तुमच्यावर करायला लागेल, तुम्हाला बडबडू लागेल. तुमचे मिस्टर घरात असतील तर काहीच नसताना तुम्हाला अचानक बडबडू लागतील, तुमच्याशी भांडू लागतील, किती वेळ झालं बोलते, किती वेळ झालं वाचते, किती वेळ झालं स्वामी स्वामी करते, असं देखील होतं.
त्यामुळे लक्ष द्यायचं नाही, नाही द्यायचं लक्ष. आपण आपले स्वामी आणि आपलं वाचन एवढ्यातच मन आपल्याला लक्ष केंद्रित करायचं. कारण त्या जर अशा शक्त्या घरामध्ये असतील तर त्या आपल्याला वाचन करू देत नाहीत, कारण त्यांना त्या वेद अक्षरांचा जो वेदांचा उच्चार झालेला आहे त्या ग्रंथामध्ये तो त्यांना ऐकवत नसतो, त्यांना त्याचा त्रास होत असतो आणि त्यांना त्या घरातून बाहेर काढण्यास बघत असतात. ती शक्ती आपली जी शक्ती आहे, महाराजांची शक्ती, दत्त महाराज तिला घरातून बाहेर काढायला बघत असतात आणि ती शक्ती घरातून बाहेर जायचं नसतं म्हणून तुम्हाला त्रास देत असते, असं देखील असतं. आणि या उलट तुमची महाराज देखील परीक्षा बघत असतात. जर असं काही नसेल, बघा जास्त त्रास होत असेल ना, 2 मिनिटं शांत बसा, उठायचं नाही जाग्यावरून, 2 मिनिटं शांत बसायचं, हात जोडायचे, कान पकडून महाराजांची क्षमा मागायची, महाराज माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण महाराज मला आता हा त्रास सहन होत नाहीये, महाराज क्षमा करा म्हणायचा. किंवा पिवळी मोहरी व महाराजांची थोडी रक्षा हातात घ्यायची व महाराजांना विनंती करायची व ती रक्षा नंतर तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडं थोडं टाकायचे, टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला टाकायचे आहे व रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं. अशामुळे आपलं मन चलबिचल होत नाही, आपलं मन शांत राहतं, स्थिर राहतं व आपल्याला देखील त्रास जास्त होत नाही. त्यामुळे बघा गुरुचरित्राचं पारायण म्हणूनच सांगत असते करा. आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं, बघा भरपूर लोक अशी आहेत महिन्यातून 2-2 3-3 वेळा पारायण करतात, वर्षातून 7 पारायण केले तर याहून सुंदर दृश्य कोणतंच नाहीये. पण असे देखील लोक आहेत की भरपूर पारायण करतात आणि असे देखील लोक आहेत ज्यांना भक्तीचा देखील भरपूर गर्व असतो. म्हणजे मी 10 वर्ष झाले, मी 13 वर्ष झाले, 14 वर्ष झाले या स्वामी सेवेत आहे, मी एवढे ग्रंथ वाचले, मी एवढी पुस्तकं वाचली, मला एवढं ज्ञान आहे, मला हे आहे ते आहे. पण महाराजांना काय हवं आहे? महाराजांना गर्व कधीच नको आहे, मीपणा कधीच नको आहे महाराजांना. मीला स्वाहा करा म्हणतात. श्री स्वामी समर्थाचा अर्थ काय आहे? स्वाहा मी, मला माझ्या मीपणाला स्वाहा करायचं आहे आपल्याला. आणि स्वतः आपण तर सेवा करायचीच आहे, पण आपल्या महाराजांची सेवा करायची, आपण सेवेकरी दुसरे जोडणं हे देखील पुण्याचं काम आहे. त्यामुळे जितके जास्त होतील तितके सेवेकरी जोडा. त्यांना गुरुचरित्राच्या पारायणाची कधीच कोणाला भीती घालू नका, कारण त्रास हा प्रत्येकाला होतो. घरामध्ये काही तर दोष असतील तर होतात, पण ते दोष टळण्यासाठी पारायण हे खूप महत्वाचं आहे, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. त्यामुळे पारायणाची भीती न बाळगता पारायणाला बसा. एकदा त्रास होईल, दोनदा त्रास होईल, तुम्हाला नंतर त्रास होणार नाही. नंतर महाराज तुम्हाला त्रास करू देणार नाही त्या शक्तांना, एवढं लक्षात घ्या. आणि ती जी काही वाईट शक्ती आहे ती देखील निघून जाईल. तुमच्या घराचं सोनं, तुमच्या घराचं गोकुळ व्हायला देखील वेळ लागणार नाही. तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सगळे सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पारायण करा.
तुम्हाला आळस येतो, तुम्हाला जांभई येते, तुमचं मन सगळं गावभर फिरून येतं, एखादी ट्रिप करून येतं. म्हणजे मी इथे गेले, मग मी हा असं एन्जॉय केलं, मी तिथे गेले, मग मी तसं एन्जॉय केलं. आपल्या मनाला सांगून ठेवायचं, तुला कुठे फिरून यायचं तिथे फिर, माझं लक्ष इथेच असणार आणि तुला फिरून फिरून परत इथेच यायचं आहे, असं आपल्या मनाला धास्तावून सांगायचं. आपल्या मुलांना कसं ओरडतो आपण, एखादी गोष्ट ऐकत नसतील तर तुला ऐकावीच लागेल. त्याच पद्धतीने आपल्या मनाला देखील थोडंसं धास्तवा, थोडंसं ऐकवा, तुला काही करायचं, कुठे फिरायचं तिकडे फिरून ये, तू सगळं जगभर फिरून ये, पण तुला माझ्या महाराजांच्या चरणाशी यायचं आहे शेवटी. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही मनाला शांत करणार नाही, तुमच्या मनाला सांगणार नाही की मला हे करायचंच आहे आणि मी करणारच, मी ठणकावून 100% ठणकावून स्वतःला सांगायचं, मी काही होऊ दे, मला काय व्हायचं ते होऊ दे, मी चरण सोडणार नाही, मी सेवा सोडणार नाही. ज्यावेळेस तुम्ही हे बोलाल, ज्यावेळेस कराल, त्यावेळेस तुमच्या पायाशी सगळी जगातली सुख आली म्हणून समजायचं, महाराजांचं साक्षात दर्शन झालं म्हणून समजायचं. आणि 100% प्रत्येकाच्या घरामध्ये अशा गोष्टी घडतात म्हणजे घडतात. काहीतरी अडचणी येऊ बघतात, काहीतरी संकट येऊ बघतात, पण त्या संकटांना घाबरायचं नाही. ती संकट काही वेळासाठी किंवा काही मिनिटांसाठी असतात, एवढं लक्षात घ्या. कायमस्वरूपी ते संकट तुमच्या जीवनात असतात. तुम्ही वाचन थांबवावं यासाठी तो प्रयत्न असतो. किंवा महाराज देखील बघत असतात परीक्षा, बरं का, वाईट शक्तीचं झालंच, पण महाराज देखील परीक्षा बघत असतात की माझा भक्त या कठीण काळामध्ये कुठपर्यंत टिकून राहतोय व तो सेवा सोडतोय का, तो पारायणमध्ये सोडतोय का, अशी देखील महाराज परीक्षा बघत असतात. त्यामुळे काही जरी झालं, महाराजांनी देखील सांगायचं, काय परीक्षा घ्यायची ती घ्या, मी तुमचे चरण सोडणार नाही, मी तुमचे चरण सोडणार नाही. महाराज देखील हट्टी आहेत बरं का, महाराज भरपूर परीक्षा घेतात. असं जर समजू नका की महाराज परीक्षा घेत नाही, महाराज भरपूर परीक्षा घेतात. महाराजांना खूप जवळून पाहिलं असेल, तुम्ही चरित्र वाचलं असेल तर महाराज देखील आपले परीक्षा घेतात, प्रत्येकाची खोड काढतात, त्यामुळे परीक्षा घेतात. आणि महाराजांना खूप आवडतं परीक्षा घ्यायला देखील, हसत हसत घेतात पण खूप परीक्षा घेतात. त्यामुळे कोणत्याही परीक्षेला न घाबरता तुम्ही कितीही परीक्षा घ्यायचं तर महाराज घ्या, हसत हसत म्हणायचं मी तुमचे चरण सोडणार नाही. व अशा पद्धतीने गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला त्रास होत असतो, तर त्या त्रासाला आपण कंटाळायचं नाही, त्या त्रास बघून आपण पारायणमध्ये थांबवायचं नाही, कंटिन्यू करायचं. महाराज काही देखील होऊ देत नाही. तर महाराजांनी किती जरी परीक्षा बघितली तर प्रेमाने महाराज आपल्या डोक्यावरून हात फिरवतात म्हणजे फिरवतातच. त्यामुळे नक्कीच नक्कीच अशा गोष्टी घडत असतील तर काय असेल प्रॉब्लेम हे तुम्हाला कळलंच असेल आणि त्यानुसार तुम्ही नक्कीच पारायण इथून पुढे सगळं कंटिन्यू करायचं आहे, चांगलंच होणार आहे, महाराज स्वतःहून तुमच्याकडून करून येणार आहेत. आणि प्रत्येकाला अजून एकदा गुरुचरित्र पारायण प्रत्येकाच्या घरोघरी सुरू आहे. स्वामी पुण्यतिथीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आत्ताच देते मी. अजून आपले रोज व्हिडिओ येणारच आहेत, पण तुम्हाला मी आता सांगत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.